bhokardan तालुक्यातील शिवनगरी Jalgaon Sapkal हे एक आदर्श गाव म्हणून ओळखलं जायचं. गावाचं नाव निघालं की विकास, एकी आणि संस्कार यांची आठवण व्हायची. माजी आमदार सो विठ्ठलराव अण्णा यांचे हे गाव. यांच्या काळात गावात भरपूर कामं झाली. गावाची एकी सर्वांनी जपून ठेवली. आजही आमचं गाव चांगलंच आहे, माणसं चांगली आहे, एकी आहे आणि म्हणूनच मी गावातल्या लोकांना दोष देत नाही. पण आज एकच गोष्ट गावातून आतून उद्ध्वस्त करत आहे, ती म्हणजे दारू. दारूमुळे आज अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत चालली. दारूमुळे पैशाची भानगड, घरच्यांची अडचण, दारूमुळे नवरा बायकोमध्ये रोजचे भांडण, दारूमुळे बाप मुलाचे भांडण आणि सर्वात भयानक गोष्ट म्हणजे दारूमुळे आता खून सुद्धा घडू लागले आहे. ही फक्त एखादी घटना नाही, ही गावासाठी मोठी चेतावणी आहे. हे असंच चालू राहिलं तर हे गाव राहणार नाही. दारूमुळे गाव पूर्णपणे बिघडून जाईल. गावाचा दारूला विरोध आहे हे सर्वांना माहीत आहे. मग एक मोठा प्रश्न उभा राहतो, दारूचं लायसन दिलं कुणा? सध्याच्या सरपंचांना विचारलं तर ते म्हणतात आम्ही नाही दिलं. जुन्या सरपंचांना विचारलं तर तेही म्हणतात आम्ही नाही दिलं. मग असं कसं शक्य आहे? गावाचा विरोध असताना दारू गावात आलीच कशी? हा आज गावातील सर्वात मोठा प्रश्न आहे. आज आपल्या गावात ग्रामसभा नीट भरली जात नाही आणि भरलीच तर दुपारच्या वेळेस चार पाच लोकांमध्ये उरकली जाते. पण ग्रामसभा म्हणजे काय हो? ग्राम म्हणजे लोक आणि सभा म्हणजे सर्व गावकऱ्यांनी एकत्र बैठक. ग्रामसभा लोकांच्या समस्या, अडचणी, प्रश्न सोडवण्यासाठी असते. ग्रामसभा नियमित आणि सर्वांच्या उपस्थित भरली तर दारूचा मुद्दा आणि दारूचं लायसन कधीच मिळालं नसतं. आज दारूमुळे कित्येक लोक मरण पावले, खूप जण गेले आणि हे थांबलं नाही तर अजूनही जाणार. हे कडू सत्य आहे. जोपर्यंत शिवनगरी Jalgaon Sapkal दारू बंद होत नाही तोपर्यंत असंच होत राहणार. गाव बदलायचं असेल तर सर्वात आधी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी आणि गावातील पुढाऱ्यांनी याच्यावर निर्णय घ्यावा. तुम्ही पुढे आलात तर तुमच्या मागे गावातील महिला मंडळ, नऊ तरुण शंभर टक्के उभे राहतील. तुम्ही ठोस निर्णय घ्या. दारू विकणाऱ्यावर पाच लाख रुपये दंड, दारू पिणाऱ्यावर दहा हजार रुपये दंड. दारू बंद झाली, पैसा घरात राहील, घर चालेल, मुलांचं भविष्य वाचेल. शिवनगरी Jalgaon Sapkal पुन्हा एकदा आदर्श गाव बनेल. दारूबंदी ही मागणी नाही, ही काळाची गरज आहे. शिवनगरी Jalgaon Sapkal दारू बंद झालीच पाहिजे.